रसिकहो नमस्कार. आपल्या मराठी साहित्य संस्कृतीमध्ये जे दिग्गज लेखक, कवी, कथाकार होऊन गेलेले आहेत त्यांनी आपल्यासाठी खूप मोठा विचारभांडार, विचारसंपदा ठेवलेली आहे आणि त्याचा आस्वाद घेणं, त्यांच्या विचारांची दखल घेणं हे आपण एक मराठी माणूस म्हणून आपलं कर्तव्य ठरतं. चला तर मग आपण आपलं मराठी माणसाचं कर्तव्य बजावूयात आणि ऐकूयात शंकर पाटील लिखित गाव हेही एक माणूसच ही कथा. माणूस आणि गाव यात विलक्षण साम्य आहे. मला तरी गावं ही अगदी माणसासारखीच वाटतात. गावांनाही मन असतं, हृदय असतं. एखादा माणूस जसा डोकेबाज असतो तसं एखादं गावही डोकेबाज असतं आणि बिनडोक माणसासारखं एखादं गावही बिनडोक असतं. माणसाला 72 खोडी आहेत असं म्हणतात. अर्थात हा आकडा जुना आहे. गावालाही तेवढ्या खोडी नक्की आहेत. एकूण काय, माणूस आणि गाव यात फरक नाही. गाव ही हातपाय नसलेली माणसंच. गावांच्या आणि माणसांच्या नावातही किती साम्य आहे. खेड्यात माणसाला नुसतं नाव नसतं, त्या नावाच्या मागं कोणतं तरी एखादं विशेषण असतं. त्यावरून त्या व्यक्तीचा विशेष गुण कळू शकतो. एखाद्याचं नरसू असं नाव असलं आणि तो उंच असला तर त्याला उंच असा डांगुळा नरसू असं म्हटलं जातं. अशी ही विशेषणांसह विशेषनामं खेड्यात फार आढळतात. मग कोणी टरका बाळ्या म्हणून प्रसिद्ध असतो तर कोणी किवडा तुकाराम म्हणून ओळखला जातो. कोणी भोपळ्या गणा असतो तर कोणी लंगडा मण्या असतो. काही गावांची नावंही अशीच असतात. एका गावाचं नाव ऐतिवडे आहे, पण बोडकं ऐतिवडे या नावानंच ते ओळखलं जातं. बोडकं का, तर आसपास झाडी नाही. तसं हे बोडकं ऐतिवडं. गावांच्या बाबतीतही अशी विशेषणांसह विशेष नामं कितीतरी आढळतात. ही विशेषणं कधीकधी एकाच नावाची अनेक माणसं असतील तर ती चटकन ध्यानी यावीत म्हणूनही वापरलेली असतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हिंदूराव. पूर्वी खेड्यात हिंदूराव हे नाव फार होतं. भालजी पेंढारकरांची कोणतीही चार ग्रामीण चित्र पाहावीत म्हणजे संशय असलाच तर तो नाहीसा होईल. फक्त हिंदूराव असं म्हटल्यानं अमुकच एका व्यक्तीचा बोध व्हायचा नाही. मग त्यांना विशेषणं यायची. चमना हिंदू, चैनी हिंदू इतकंच नव्हे तर आमच्या गावी एक चपटा हिंदू होता, दुसरा दत्तक हिंदू होता, तिसरा एक हिंदूराव जरा अंगाने थुलथुलीत होता, त्याला ढिंबीटिप्पी हिंदू असं नाव होतं. असे किती हिंदूराव सांगावेत. हीच गोष्ट गावांचीही. वडगाव हे नाव घ्या. हे नाव अनेक गावांना आहे. अमुक एक वडगाव ओळखण्यासाठी त्यांना विशेषणं मिळाली.
मग एक बाजार वडगाव तर दुसरं भिकार वडगाव झालं. आळंदीही अशाच दोन आहेत. एक देवाची आणि दुसरी चोराची. वाड्या तर विशेषणांशिवाय जन्मालाच येत नाहीत. भुयाची वाडी आहे, शियाची वाडी आहे, अशा किती वाड्या सांगाव्यात. गावांची नावं आणि माणसांची नावं यात असं गमतीदार साम्य आहे. गावात आणि माणसात हे नुसतं असं नावापुरतं साम्य नाही. माणसांच्या स्वभावात आणि गावांच्या स्वभावातही फार साम्य आढळतं. एकेकाचा जसा एक एक स्वभाव असतो तसा एकेका गावचा एक एक स्वभाव असतो. गावांचे अनेक नमुने पाहिले म्हणजे असं वाटतं की माणसाच्या एकेका स्वभावावर एक एक गाव बेतलं आहे की काय कुणास ठाऊक. माणसाचे जितके म्हणून नमुने या जगात उपलब्ध असतील तितक्या नमुन्यांची गावं आढळतात. हा काय चमत्कार आहे कुणास ठाऊक. पण एखादा माणूस जसा आळशी असतो तसं एखादं गावच्या गाव आळशी असतं. असं एक गाव माझ्या पाहण्यात आहे. वर्षानुवर्ष मी पाहत आलोय, हे गाव कसलाच उद्योग करत नाही. फक्त दोन तिथं तीन टाईम जेवायचं आणि सुतार मेटावर किंवा पारावर हातात बटवा खेळवत नुसतं दिवस दिवसभर बसून राहायचं. गावाला शेती आहे, पण शेतीची तऱ्हा अशी की पेरायला गाडीतनं जातील आणि मळून डोक्यावरनं आणतील. असं हे आळशी गाव. या गावाला उद्योग असलाच तर तो फक्त लोकवस्ती वाढवण्याचा. याउलट उद्योगी माणसांसारखी काही गावंही उद्योगी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात हुपरी नावाचं एक गाव आहे. कुठंतरी डाळ नाही तर हुपरी रेंदाळ अशी एक म्हण आहे. त्या म्हणीतीलच ही हुपरी हे गाव आहे चांदी कारखान्याचं. चांदीच्या हरेक जिन्सा या गावी घडवल्या जातात आणि अखिल भारतात त्यांचा खप होतो. या गावी घरोघर होम इंडस्ट्री चालू आहे. दारूबंदीनंतर होम इंडस्ट्रीला जो अर्थ आला आहे त्या अर्थाने नव्हे. या गावी घरोघर चालू असलेला हा उद्योग बघून कधीकधी माझ्या मनात येतं, आपलं आणि जपानचं वैर नाही हे बरं आहे. कधी काळी जर वैर निर्माण झालं तर जपान आपल्या नकाशात हुपरी या गावाचा समावेश करण्याचा धोका मोठा. हुपरी हे महाराष्ट्रातलं छोटं जपानच आहे. हे गाव म्हणजे उद्योगी माणसांचा साक्षात नमुना. काही माणसं जात्याच शूर असतात. त्यांना लष्कराचं विलक्षण आकर्षण असतं. काही गावंही मी अशीच पाहिली आहेत की तिथला घरटी एक तरी माणूस लष्करात असतो.
मध्यंतरी काही कामानिमित्तानं अशा एका गावी जाण्याचा योग आला. ते गाव बघून थक्क झालो. 500 उंबरा असलेल्या त्या गावात एकही तरुण मुलगा मला आढळला नाही. होते ते सगळे म्हातारे एक्स सर्व्हिसमेन. कोणी सुभेदार तर कोणी हवालदार, कोणी नाईक तर कोणी लान्स नाईक. आपण नमस्कार केला तर ते लष्करी थाटात सलाम ठोकायचे. या गावाला एक हायस्कूल आहे, पण गेल्या 20 वर्षात 8वी 9वीच्या पुढे त्या हायस्कूलची प्रगतीच होत नाही. सहज चौकशी करावी म्हणून मी विचारलं, शाळा निघून इतकी वर्ष झाली, मग 10वी 11वीचे वर्ग का काढीत नाही? त्या शाळेचे शिक्षक मला म्हणाले, आम्ही 10वी 11वीचे वर्ग पुष्कळ काढू, पण मुलं 9वी पास झाली की लगेच लष्करात भरती होतात. मुलंच राहत नाहीत तर वर्ग काढणार कसे? त्या शाळेचा विकास होत नाही म्हणून वाईट वाटलं तरी त्या गावचं लष्कराबद्दलचं आकर्षण पाहून मनस्वी आनंद वाटला. गावांचे असे किती नमुने सांगावेत. व्यक्ती तितक्या प्रकृती आणि गाव तितक्या चमत्कृती. एखाद्या माणसाची जशी एक विशेष ख्याती असते तशी ख्याती असलेली गावंही आहेत. अडकित्ता म्हटला की तो बागणीचा, विळा रुकडीचा, मिरची माणगावची, आंबा नेलींचा आणि पायतान कापशीचं. एकेका गावची अशी ख्याती असते. त्या त्या गोष्टीसाठी ती ती गावं प्रसिद्ध असतात. एखाद्या घराण्याची जशी पिढ्यानपिढ्या एक परंपरा असते तशी गावांनाही परंपरा असते. आता काळानं त्यातही थोडा बदल होतो आहे ही गोष्ट निराळी. पूर्वी खेड्यात कोणी फारसं दूध विकत नव्हतं. आता ते औषधाला मिळेनासं झालं आहे. जिथं दूध विकलं जात नव्हतं तिथं आता ताकही विकलं जाऊ लागलं आहे. पण यात गावाचा दोष काय? माणसंच बदलत चालली, मग गाव बदलणारच. गावच्या नद्या आता नुसतं पाणीच देत नाहीत, पाण्याबरोबर भट्ट्यांची देणगी मिळू लागली आहे. हा झाला काळाचा महिमा. पण एक मात्र खरं, प्रत्येक माणूस जसा देवानं वेगळा घडवला आहे तसं प्रत्येक गाव वेगळं घडवलं आहे. कान, नाक, डोळे असूनही जसा प्रत्येक चेहरा निराळा तशी घरं, दारं आणि देऊळ असूनही प्रत्येक गाव निराळं. एका आईच्या कुशीत जन्म घेणारी सगळी भावंडं जशी सारखी नसतात तशी पंचक्रोशीतील सगळी गावंही सारखी नसतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे माणसाला जसं एक विशिष्ट व्यक्तिमत्व असतं तसं ते गावांनाही असतं. प्रत्येक गावाला त्या गावची म्हणून एक खास पर्सनॅलिटी असते आणि म्हणूनच प्रत्येक गावचं पाणी निराळं असतं. ते चाखण्यात मौज असो वा नसो, पण ते पाहण्यात मौज निश्चित आहे. रसिको हो, कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.